नमस्कार, मी पूर्वी भावे. चवदार चविष्टच्या या विशेष भागामध्ये आपलं स्वागत. सर्वसाधारणतः थंडीचे दिवस सुरू झाले ना की गावाकडची लोक शेतावर जाऊन वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ शिजवतात आणि खरं सांगते, या पदार्थांची मजा काही वेगळीच असते. म्हणजे मुळात शेतावर जायचं, तिथे जाऊन तो पदार्थ शिजवायचा आणि नंतर तिथेच या थंड हवेमध्ये गरम गरम पदार्थ खायचा. विचार करा, यामध्ये किती धमाल येईल ना. हीच धमाल आजच्या या विशेष भागामध्ये आपण अनुभवणार आहोत. खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या आणि वेगवेगळे पदार्थ पाहणार आहोत, ते सुद्धा खास गावाकडच्या स्टाईलमध्ये. सुरुवात करूया आजच्या या विशेष भागाला. भरलेली वांगी हा पदार्थ आपण सगळेच अगदी चवीचवीने खातो. आज आम्ही तुम्हाला भरलेल्या वांग्याचाच एक वेगळा प्रकार दाखवणार आहोत, पण हा प्रकार दोन दृष्टीने अतिशय वेगळा आहे. एकतर या भरलेल्या वांग्यांची पाककृती वेगळी आहे आणि शिवाय ही कृती करण्यात आलेली आहे घरच्या गॅसवर नव्हे तर मोकळ्या शेतात चुलीवर. त्यामुळे ही रेसिपी अत्यंत फक्कड जमून आली आहे. चला पाहूया भरलेल्या वांग्यांची ही आगळी वेगळी शेतावरची रेसिपी.
आतापर्यंत आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज बघितल्या असतील हॉटेल्समध्ये वेगवेगळ्या मोठमोठ्या शेफसोबत. मात्र आत्ता तुम्ही आजूबाजूला बघून लक्षात आलंच असेल, मी एका शेतात आहे, फलटणजवळ मी आलेले आहे आणि माझ्यासोबत अनिता नलावडे काकू आहेत. या काकून आपल्याला खूप छान वेगळा असा पदार्थ शिकवणार आहेत. आज आपण अस्सल वांग्याची भरलेली जी वांगी असतात त्याची भाजी कशी बनवायची हे शिकणार आहोत. माझ्यासमोर अर्थातच चूल आहे, गावाकडे आहे त्यामुळे अजिबात गॅस वापरणार नाही आहोत, त्यामुळे या चुलीवर ही वांग्याची भरलेली भाजी कशी बनवतात ते पाहूयात. यासाठी काय काय साहित्य घेतलंय आपण काकू?
वांगे, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर ह्याची पेस्ट करायची प्रथम.
बरं, अच्छा. आता हे पेस्ट करण्यासाठी सुद्धा आमच्याजवळ मिक्सर अजिबात नाही आहे, आम्ही खलबत्ता वापरणार आहोत.
खलबत्त्याचा वापर. हां, आणि नंतर मग हे पेस्ट केल्यानंतर त्याच्यात धना पावडर, गरम मसाला पावडर, मीठ, हळद आणि ह्याची पेस्ट सगळं त्याच्यात भरायचं.
बरं, अच्छा अच्छा
तेल, मीठ घ्यायचं, हळद आणि भरून तेलात परत फ्राय करायचं आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचं.
अच्छा.
हां,
आता ही सगळी प्रोसेस आपण तोंडी तर ऐकली आहे, मात्र बघूया. तुम्हाला अजून एक गंमत सांगते. ही जी वांगी तुम्हाला दिसतात ना, जी आम्ही आत्ता घेतलेली आहे, हे मागचं जे शेत दिसतंय तुम्हाला, या शेतात ना आत्ताच 5 मिनिटापूर्वी तोडून आणली आहे, ती चिरली आहे आणि त्याचीच आम्ही भाजी बनवणार आहोत.
तोडलेले.
तेव्हा आता सुरू करूयात काकू.
हो हो हो. आधी खोबरं घ्यायचं, खोबरं टेचल्यानं थोडं टेचायचं, किसून घेतलेले, हां, म्हणजे पटकन बारीक होतं.
हे खोबरं आपण किसून घेतलंय. बर. मग याचे आपण हे ओलं खोबरं पण घेऊ शकतो का यासाठी?
नाही, हे मसाल्याला सुकंच खोबरं आणखी टेस्ट लागतं, ओल्या खोबऱ्याची टेस्ट कमी पडते त्याला.
अच्छा, बर.
त्याच्यात आलं टाकायचं, लसूण टाकायचा आणि कोथिंबीर, हे चांगलं बारीक करायचं.
मला सांगा, हे जर आपण मिक्सरमधून करून आणलं तर काय म्हणजे याची चव काय असते, का वेगळेपण असतो याच्यात?
हे दगडाची ती दगडाची चव असते ना, हां, आणि मिक्सरची चव ते मिक्सरचीच ना.
बरोबर.
मिक्सरवर पूर्ण बारीक केलं होतं आणि ह्याच्या ओबडधोबड होतं ना,
बर.
त्याच्यामुळं
मग तुम्ही जसा नेहमी स्वयंपाक करतात तेव्हा मिक्सर वापरता की हा खलबत्ताच जास्ती वापरता?
असं पाहुणे मग जास्त लोक आल्यावर हेच करतो ना. आणि हां, खलबत्ता किंवा लाईटचा प्रॉब्लेम असतोच ना, लोड शेडिंग हे ते.
खलबत्ता. हे काही ड्रॉबॅक जरी असले तरी ते ड्रॉबॅक नाही असं म्हणू शकतो, कारण की त्याची चव ही खूप सुंदर असते आणि कितीतरी पटीने उत्तम अशी चव असते.
हां, उत्तम. हां, जेव्हा हे खाईल तेव्हाच तुम्हाला समजेल. हे झालं. हे आता हे, हां, हे कुटून झालं.
आपलं आता कुटून झालं
आता ह्याचं हे कुटून झालेलं सगळं घ्यायचं, त्याच्यात हळद टाकायची.
या पेस्टमध्येच तुम्ही टाकता?
हां, हे काय पेस्टमध्ये हळद टाकायची थोडीशी, म्हणजे वांग्याला पुरेल एवढी.
बरं
हे धना जिरा पावडर टाकायची,
बरं.
गरम मसाला पावडर घ्यायची.
मसाला
गरम मसाला म्हणजे अख्खा गरम मसाला, लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र ह्याच्यापासून हे बनवलेलं आहे.
अच्छा, हे तुम्ही घरीच बनवलं?
हां, घरी बनवलेलं. आणि आपल्याला पाहिजे तेवढे चवीपुरतं मीठ घ्यायचं. हे झालं. हे आता पहिलं आपण हे थोडंसं ह्याच्या वांग्याला मीठ लावायचं.
हां.
हे मीठ लावायचं. मीठ लावल्यानंतर आणखीन जास्त चवीला छान लागतं ते.
मग आपण भाजीत मीठ टाकणारच नाही होत का?
नाही आहे ना, हेच राहिलेलं थोडंसं मीठ लावायचं आणि राहिलेलं मीठ हे मसाल्यात जातं आहे ना ते.
अच्छा.
हां,
हे मीठ आपण का लावतो, याचं काय कारण?
म्हणजे मीठ त्याच्यात वांग्यात आणखी मुरलं जातं ना.
बर.
आणि नंतर हे राहिलेलं मसाल्यात लावायचं. हे मिक्स करायचं सगळं.
तोपर्यंत कढई गरम करायला ठेवूया.
हां, कढई गरम करून त्याच्यात तेल टाकायचं आपल्याला पाहिजे तेवढं.
तेल गरम होतंय तोपर्यंत वांगी भरली जातील. म्हणजे आम्ही जी वांगी जी घेतली होती काकूने, त्याला मीठ लावलंय थोडंसं आतून, जेणेकरून ते मीठ आतल्या आत अजून मुरेल आणि त्याची चव छान येईल.
हां, मुर टेस्ट येईल.
आणि आता जो कुटलेला मसाला होता म्हणजे पेस्ट होती, त्याच्यात इतर मसाले एकत्र केले आणि ते आता या वांग्याच्या खापांमध्ये भरले जातात.
वांग्यात ह्याच्यात भरले जाते.
हे भरून झाल्यानंतर वांगी तेलात टाकायची.
अच्छा, म्हणजे याच्यात मोहरी वगैरे काही आपण टाकणारच नाही आहोत.
नाही नाही, काय नाही. हां,
भरलेली वांगी सरळ आम्ही तेलात टाकली आहे गरम झालेल्या.
तेलात टाकायची.
हे आता वांगी जी आहेत ही तेलात टाकलेली आहेत. जी ताटली होती मसाल्याची ज्याच्यात आम्ही एकत्र केलं होतं त्याच ताटलीमध्ये पाणी घेतलं, म्हणजे जेणेकरून जे काय थोडाफार मसाला त्या ताटलीला लागलेला असेल तो सुद्धा याच्यात एकत्र होईल आणि त्याचा जो फ्लेवर असतो अस्सल तो या सगळ्या मसाल्यात येईल.
पाणी टाक. हां हां, एक हां तो शिजून निघेल. आता हे वाफ वाफ आली ना की हे
मग वाफ येण्यासाठी आपण झाकण ठेवायचं आहे का यावर?
झाकण ठेवायचं. हां
5-10 मिनिट झालेले आहेत आणि खूप सुंदर असा वास पण यायला लागलेला आहे भाजीचा. आपण चेक करूयात झाली की नाही.
हां
आपली भाजी झालेली आहे.
हां,
आता आपण छान एका बाउलमध्ये ती भाजी काढून घेऊयात. आता ही भाजी कशासोबत खायची काकू?
भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीबरोबरही चालते, पण बाजरीच्या भाकरीबरोबर छान टेस्ट लागते.
बाजरीची भाकर. आपली भरलेली वांगीची भाजी ही तयार झालेली आहे. ही भाजी जरा वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. इतर जे आपण आतापर्यंत बघितलं असेल त्यामध्ये तिखटाचा वापर असतो किंवा मिरचीचा वापर असतो, मात्र या भरलेल्या वांग्याच्या भाजीमध्ये तिखटाचा कुठेही वापर नाहीये. मसाल्याचा, गरम मसाल्याचा अगदी भरपूर वापर केलेला आहे आणि जरा वेगळ्या पद्धतीची आहे.
मसाल्याचं.
त्यामुळे इतर वेळेस कॉन्टिनेंटल फूड आपण नेहमीच खातो, मात्र असे अस्सल मराठमोळे पदार्थ, गावरान पदार्थ सुद्धा नक्कीच घरी ट्राय करा आणि आम्हाला कळवा तुम्हाला हे पदार्थ कसे वाटले.